अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात प्रहारची प्रचारात आघाडी. शैलेश तिवारी यांच्या उमेदवारीनं निवडणूक होणार रंगतदार. प्रहार जनशक्ती पक्ष आणि परिवर्तन महाशक्तीचे कल्याण पूर्व विधानसभेचे अधिकृत उमेदवार शैलेश तिवारी यांनी कल्याण शहरात प्रचारात आघाडी घेतली असून त्यांच्या विजयासाठी प्रहार कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात आजही अनेक प्रश्न प्रलंबित असून सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून ओळख असणाऱ्या शैलेश तिवारी यांना प्रहारतर्फे उमेदवारी मिळाली असून बॅटनं षटकार मारणार असं वातावरण सध्या कल्याण पूर्वमध्ये आहे. सोमवारी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे जिल्हा अपक्ष स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रहारचे उमेदवार शैलेश तिवारी यांनी डोर टू डोर प्रचार केला. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. यावेळी प्रहार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Breaking news Marathi, Kalyan.